मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरमध्ये स्थापन व्हावं यासाठी गेली काही वर्ष प्रयत्न सुरू आहेत. या मागणीला माझा पूर्ण पाठिंबा असून ती प्रत्यक्षात यावी यासाठी मी शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा करेन, अशी ग्वाही आमदार सुधीर गाडगीळ यांनी दिली आहे. सांगली वकील संघटनेच्या कार्यालयाला त्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. आमदार गाडगीळ म्हणाले, सांगली शहर तसंच मतदारसंघ अत्याधुनिक, सुसज्ज आणि समृद्ध व्हावा. इथं सर्व नागरी सुविधा उपलब्ध व्हाव्यात, क्रीडा क्षेत्र अधिकाधिक विकसित व्हावं असं माझं स्वप्न आहे. त्या दृष्टीनं मी काम करीत आहे. गेल्या दहा वर्षात आपण काही पायाभूत सुविधा येथे निर्माण केल्या आहेत. यापुढं आपल्याला अधिक समृद्धीच्या दिशेनं वाटचाल करायची आहे, असं मत सुधीर गाडगीळ यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं आहे. यावेळी वकील संघटनेचे ज्येष्ठ विधिज्ञ एस टी जाधव, सचिव अमोल पाटील, महिला सचिव पल्लवी कांते, माजी अध्यक्ष प्रताप हारुगडे, योगेश कुलकर्णी, सर्जेराव मोहिते, गोपाळ मायनकर, विक्रम पाटील यांच्यासह इतर अनेक वकील उपस्थित होते.